अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेला एकशे पाच वर्ष पूर्ण झाले असून संस्थेचे एकशे वीस विद्यालय असून या विद्यालयांमध्ये सुमारे सत्तर ते ऐंशी हजार मुले शिक्षण घेत आहेत. या संस्थेला ऐतिहासिक वारसा असून ग्रामीण आणि शहरी भागातील मुलांचा समन्वय साधून ही संस्था विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असल्याचे प्रतिपादन जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे आणि भाऊसाहेब लवांडे पाटील मित्रमंडळाच्या वतीने जिल्हा मराठा शिक्षण संस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती काशीनाथ लवांडे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे, सहसचिव जयंत वाघ, खजिनदार लिप रिपीट खजिनदार दीपलक्ष्मी म्हसे, माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, डॉक्टर बाळकृष्ण मरकड, त्रिलोक जैन शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सतीश गुगळे, ज्येष्ठ नेते नारायण बापू धस, माजी सभापती उद्धवराव वाघ, मिर्झाजी मानियार, बाळासाहेब अकोलकर, सुनील साखरे, संभाजी वाघ, युवा नेते कुशल भापसे, पृथ्वीराज आठरे, संचालक अरुण रायकर, चेअरमन भारत गारुडकर, मनसूरभाई पठाण, सुनील पुंड, संजय लवांडे, सुनील शिंगवी, वहाब इनामदार, भाऊसाहेब लवांडे, सुनील अकोलकर, सचिन साळवे, शिक्षक नेते कल्याण लवांडे, नंदू राठी, भगवान नीलम, पप्पू नारंग आदी प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.
त्या लोकांना आज कळलं. एकच उदाहरण सांगतो, कारण ते फार महत्त्वाचं आहे की बबनराव इंगळे म्हणून आमच्या गावातले आता ते चेअरमन होते, आता मागच्या दोन वर्षापूर्वी ते गेले. तर त्यांनी मला एक किस्सा सांगितला की पाटील, मी तुमच्याच गुराकडे होतो, एक वर्ष गुरं सांभाळले आणि नंतर एकोण एकोणसाठ साली शाळा निघाली, मी आठवीला गेलो, मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतलं, माझी मी मिलिटरीमध्ये गेलो, भरती झालो, थोडीशी प्रमोशन मिळालं, अनेक ठिकाणी जावं लागलं, ते त्यामुळं मुलांचं मुलींचं शिक्षण झालं. आणि आज त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की माझा मुलगा रावसाहेबमुळं अमेरिकेत आहे. तेव्हा आपल्याला आज महत्त्व कळत नाही शिक्षणाचं, कारण आज शिक्षणाचा बाजार झाला आहे, प्रत्येक ठिकाणी शाळा काढल्या, प्रत्येक गावाला हायस्कूल निघले, हा विषय सोडून द्या. पण त्या काळामध्ये शाळा काढणं, दगड माती वर्गणी, लोकांची सहकार्य, गावकऱ्यांचं सहकार्य, समाजाची मदत, या साऱ्या गोष्टीतून ज्यावेळेस
शिक्षणाला शिक्षणाची त्याला गरज नाही, पण भविष्यात शिक्षणाला येणारं महत्त्व ह्या शिक्षण महर्षींनी शंभर वर्षापूर्वी ओळखलं आणि जर आपले बांधव, आपले मुलं शिकले नाही तर त्यांना भवितव्य राहणार नाही, हे शंभर वर्षापूर्वी त्यांना ओळखलं. अशा या मान्यवरांनी पाथर्डी शहरात.
ब्रिटिशांचे जे काही पित्ते होते त्यांना आणून बसवलं आणि पुढं घाट घातला की हे चौथे छत्रपती शिवाजी महाराज जे आहे हे मानसिकदृष्ट्या आजारी आहेत आणि या अनुषंगानं प्रचार सुरू झाला.
पुढं त्यांना महाबळेश्वरला त्यांना बंदिस्त करण्यात आलं आणि त्यानंतर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामधील जे नगरचं भुईकोट किल्ला जो आहे त्या भुईकोट किल्ल्यामध्ये त्यांना बंदिस्त करण्यात आलं. एक ग्रीन नावाचा सोल्जर.
पात्रता नाही, परंतु ज्यांनी माझ्यावर भावासारखं प्रेम केले असे आमचे भाऊराव पृथ्वीराज आठरे पाटलामुळं ही खरी संधी मिळाली की या दिग्गज मंडळीत उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचे खरं मनापासून मी आभार मानतो. मी सर्वच आदरणीय व्यक्तींना सांगू इच्छितो एकच, जास्त वेळ काय घेणार नाही. आठरे कुटुंबाचं आणि आव्हाड कुटुंबियाचा संबंध.
आणि आम्ही जेव्हा पदाधिकारी झालो तेव्हा खूप लोकांनी आमच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला, त्याचप्रमाणे फुलांचा वर्षाव केला. त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही मी तर आता वीस वर्ष झाले संस्थेत ट्रस्टी आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.